नमस्कार, मी प्रीती, priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा घेऊन आलेली आहे काही टिप्स अँड ट्रिक्स जे कठीणातले कठीण काम अगदी सहज आणि सोपे करेल. तर इथे बघा, पहिली जी टिप्स आहे ती आहे अशा नेल पॉलिशच्या बॉटलबद्दल. काय होतं की आपण कधीकधी नेल पॉलिश लावतो आणि ती बॉटल फिट करून तशीच ठेवतो. काही दिवस गेले की ती नेल पॉलिशची बॉटल जेव्हा आपण उघडायला जातो तेव्हा त्याचं झाकण एवढं घट्ट बसलेलं राहतं की ते काही केलं आपल्याला उघडत नाही. तेव्हा आपण घरीच असलेला धागा याला वापरून छान अशी ही लवकरात लवकर खोलू शकतो. तर काय करायचं आहे, इथे घरीच असलेला रीलचा धागा आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे व त्याला वर असं फिट्ट धरून त्याला उघडायचं आहे. तर काय होतं, एकही सेकंद न लागता हे झाकण अगदी सहज उघडतं. कारण काय होतं की या धाग्यामुळे याला छान अशी पकड धरल्या जाते आणि याच कारणाने हे झाकण अगदी सहज उघडलंही जातं. तुम्हाला ही माझी पहिली टिप्स कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता इथे बघा, दुसरी जी टिप्स आहे ती आहे कपड्याच्या किंवा भांड्याच्या अशा साबणीबद्दल. आपण काय करतो की दुकानातून किराणा जेव्हा आणतो तेव्हा कधी कधी काय होतं, पॅकमध्ये अशा छोट्या छोट्या साबणा ह्या येतात. आल्या की त्या जेव्हा आपण भांडे घासायला ठेवतो तर पूर्ण फोडून जर ठेवलं तर त्या पाण्यामध्ये मुरतात आणि खूप असं त्या लवकरात लवकर विरघळतात. तर इथे काय करू शकतो, तर इथे आपल्याला एक चाकू घ्यायचा आहे. चाकू थोडा असा गरम करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूला त्याला अशा प्रकारे असा कट मारायची आहे. याने काय होणार की वरचा जो भाग आहे तोच फक्त कापला जाईल आणि खालचा जो भाग आहे तो जसाच्या तसा राहील. याने आपली जे साबण आहे ती खराबही होणार नाही किंवा पाण्यात लवकरात लवकर विरघळणार नाही. इथे आपण भरपूर दिवस ह्या साबणीचा वापर करू शकतो. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही दुसरी टिप्ससुद्धा कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा, जी तिसरी टिप्स आहे ती आहे आपल्या बेसिंगबद्दल. बेसिंग आपण कितीही वेळा घासलं तरी तिथे थोडंसं कसं तेलकटपणा म्हणा किंवा थोडंसं कसं चिकटपणा हा राहतोच राहतो. तेव्हा आपण जी चहा पावडर चहा झाल्यानंतर उरते किंवा चहा केल्यानंतर जी चहापत्ती उरते ती फेकून न देता ते याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तसंच थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याने हे बेसिंग घासून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात येईल की याचा जो चिवटपणा आहे तो लवकर निघून जातो व आपलं जे बेसिंग आहे ते चकचक असं होतं. नक्की ट्राय करा आणि तिसरी टिप्ससुद्धा तुम्हाला कशी वाटली कळवायला विसरू नका. आता चौथी जी टिप्स आहे ती आहे अशा तव्याबद्दल. तव्यावर आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे. अर्ध लिंबू पिळलं की त्याच्यामध्येच ते साल आपल्याला टाकून घ्यायचे आहे. टाकल्यानंतर काय होईल की त्या सालमधला जो अर्क असतो तो सुद्धा त्याच्यामध्ये उतरेल. तसंच त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे, तसंच अर्धा चम्मच इथे वॉशिंग पावडर घालायचं आहे. हे घातल्यावर आपल्याला त्याला छान असं उकळू द्यायचं आहे. याने काय होईल की इथे एक छान असं सोल्युशन तयार होईल. आता हे सोल्युशन आपल्याला कुठे वापरायचं आहे ते तर मी तुम्हाला समोर सांगेलच, पण सगळ्यात पहिले आपल्याला याला छान असं उकळी आलं की थंड होऊ द्यायचं आहे आणि आता एका भांड्यामध्ये आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी हे सोल्युशन एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आपला जो हा तवा आहे तो तवा थोडा थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाला की त्याच्यावर सोबतच असलेले जे लिंबाचे साल आहे जे आपण या पाण्यामध्ये उकळून घेतले त्यानेच याला असं घासायचं आहे. थोडं लिंबाच्या सालीने घासून झालं की तुमच्या लक्षात येईल की त्याच्यावर जे असलेले चिवट डाग म्हणा किंवा तेलकट डाग आहे ते निघायला सुरुवात होते. या ज्या सोल्युशनने म्हणा किंवा हे जे आपण याच्यावरचे डाग हे पूर्णतः निघून जातात. आता थोडं आपण याला डिशवॉशने किंवा थोडं भांड्याच्या साबणीने याला घासून घेऊ. तसं भांड्याच्या साबणीने घासायची गरज नाही, कारण की हेच एक प्रकारचं डिशवॉश इथं तयार झालेलं आहे. पण थोडंसं घासल्याने काय होतं की याच्यावरला जो चिकटपणा आहे किंवा जो तेलकटपणा आहे तो पूर्णतः निघून जातो. आणि इथे बघू शकता आपला तवा हा छान असा चकाचक झालेला आहे. तसं आता हे सोल्युशन आपण कुठे वापरू शकतो, तर इथे जे आपल्या घरात असतात पितळची भांडे किंवा तांब्याची भांडे किंवा डिशवॉश म्हणून सुद्धा याचा वापर करू शकतो. पितळीची भांडे अगदी चकाचक निघतात, तुम्ही बघू शकता. ही आहे तव्यावर वॉशिंग पावडर व लिंबूची कमाल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.